अ, सर, मला सांगा, अ, तुमचं नाव काय आणि तुमचा सध्या समाज माध्यमावर तुमच्या नावाची चर्चा होते. तुम्ही एक शिवसैनिक होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आज पुतळा कोसळला आहे त्याचं काम तुम्ही केलंय आणि त्याच्या तटबंदीचं जे आता राजकोट किल्ला आहे त्याचंही काम केलंय असं समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतंय. तुमचं आणि नाव काय आणि कोणत्या संस्थेत तुमचा संबंध होता आणि शिवसेनेचा आता संबंध आहे काय?
नमस्कार, मी Baba Sawant. कालपासून रात्रीपासून आम्हाला कळलं की आमचं टी व्हीवर किंवा समाज माध्यमांवर कुठेतरी प्रसिद्धी अशी दाखवली जाते की युवा मजूर सहकारी संस्था किर्लोस, तालुका मालवण ही संस्थाचे Baba Sawant हे त्या कामाच्या संबंधित आहेत असं त्या बातमीत दाखवलं जाते. हे साफ चुकीचं असून मी त्या संस्थेशी कोणताही माझा संबंध नाही. त्या मी मुद्दाम आज राजकोटवर बघायला आलो, तिथे काम जे चालू आहे त्या कामावर माझा मी काम ब बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे काम आपण कोणी केलं, संस्थेने केलं असेल किंवा युवा मजूर संस्थेने केलं आणि अनेक कोणी केलं असेल, पण माझं आज समाज माध्यमावर जे नाव दाखवत आहे ते कृपया सध्या थांबावं, कारण जेणेकरून मला त्याचा मनस्ताप भोगावा लागतोय. मी त्या संबंधित कोणत्या दोन हजार बावीस पूर्वी त्या संस्थेवर मी होतो, परंतु ती गावची संस्था असल्यामुळे मी त्याच्यानंतर त्याच्यातून एक्झिट घेतला, म्हणजे बा मी बाहेर पडलो त्या संस्थेतून. त्याच्यानंतर दोन हजार तेवीसला हे काम जे शिवाजी महाराजांचे जे याचं पुतळा जो बसवला आहे तर ते त्याच्यानंतर तो पडल्यानंतर ते हे जे काय वादळ उठलं आहे आणि त्याच्यात आमचं नाव बदनाम केलं जातं आहे. मी सध्या मागच्या वेळी पूर्वी शिवसेनेत पण काम करायचो, तेव्हा वैभव नाईकांनी माझ्या वाढदिवसाला भेट दिली होती आणि त्यांचा तो फोटो दाखवून मला बदनाम केलं जातं आहे. तर मी सध्या कुठच्याही पक्षात काम करत नसून सुद्धा आणि त्या संस्थेत नसून सुद्धा मला नाहक बदनाम केलं जातं आहे. तर कृपया हे थांबवावं अशी मी समाज माध्यमांना सगळ्यांना सर्वांना विनंती करतो. आणि शिवाजी महाराजांबद्दल अभिमान असल्यामुळे त्यांच्या नावावरून कुठच्याही गोष्टी होऊ नये असं मी सर्वांना विनंती करतो की जेणेकरून हा मालवणचा आमचा पर्यटन म्हणा किंवा इतर जो भूषणाव ज्या गोष्टी होत्या ज्या किल्ल्यामुळे, तर ते सोडून इतर म गोष्टींकडे आपण वळूया नको आणि ह्या गोष्टीची प्रसिद्धी आपल्या मालवण तालुक्याला बदनाम करण्यासाठी ज्या गोष्टी आपल्या आपल्या होत आहेत त्या थांबवाव्यात.
मला सांगा, तुम्ही दोन किती साली या संस्थेत होता आणि हे जे बांधकाम आहे ते कुठल्या सालातलं आहे?
आणि मी दोन हजार बावीस पूर्वी संस्थेवर होतो आणि हे जे बांधकाम आहे ते दोन हजार तेवीसच्या नंतरचं आहे.
त्यामुळे तुमचा या मजूर संस्थेची तुमचा या बांधकामाशी संबंध आहे का?
संबंध नाही, संबंध नाही, काही संबंध नाही. हे मी माझं हे दाखवतोय तुम्हाला लेटर, त्याच्यावर माझं कुठेही नाव नाही या मजूर संस्थेवर.
जे संचालक बॉडीवर नाही किंवा चेअरमन नाही किंवा आणि अन्य कोणत्या ह्याच्यात नाही, मग तरीसुद्धा मला का याच्यात गोवलं जात आहे?
आता तुम्ही शिवसैनिक आहात का?
आता मी सध्या शिवसैनिक नाही आहे. सध्या मी घरीच माझा प्रॉब्लेम असल्यामुळे मी घरी असतो.
पूर्वी शिवसैनिक होता.
पूर्वी शिवसैनिक होतो मी.
आज तुमचा आमदार शंकर कांबळेंशी वगैरे वैभव नाईक यांच्याशी संबंध होता का?
वैभव नाईक. हां, वैभव नाईक पूर्वी आमच्या या तालुक्याचे आमदार आहेत आणि त्यांच्याशी काय विकास कामांवर चर्चा करण्यासाठी किंवा काय असं आम्ही जातो नाही असं नाही. आणि त्या संबंधी आता तरी शिवसेनेचा मी सध्या कुठच्या पक्षाची बांधिलकी नाही, मग तरीसुद्धा हे कारण नसताना मला ह्याच्यात गोवलं जातं आहे आणि कृपया ह्याच्यातून सर्वांनी मी विनंती करतो की हे थांबवावं.
तुमचं नाव आणि पद?
माझं माझं नाव प्रशांत नामदेव सावंत, मला Baba Sawant म्हणून ओळखतात. मी सध्या की पद कुठच्या पदावर नाही आहे, कुठच्या मराठा समाजाचं काम करतोय. मराठा समाजाचा आज जरांगे पाटील इकडे यायचे आहेत, त्यांच्यासाठी आम्ही दौऱ्यानिमित्त इकडे आलो होतो आणि तेव्हा मला माहिती पडल्यानंतर पत्रकारांना भेटून मी विन ही विनंती करतोय तुम तुमच्यामार्फत की तुम्ही ह्या ह्या गोष्टी थांबवाव्यात.